भाऊ, आता या ठिकाणी राष्ट्रवादीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन झाला. विविध पक्षांनी, संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. पोलीस प्रशासन आलं आणि या ठिकाणी जे दहिगाव सिंचनचे सुद्धा अधिकारी आले, काय नेमकं आश्वासन मिळालेलं आहे?
आम्ही जी 24 गावची वरदायिनी आहे दहिगाव सिंचन योजना, ही गेल्या 6 महिन्यापासून बंद आहे. ही योजना का बंद पडली, ह्याच्या पाठीमागं कोण आहे, या योजनेचे पाईप जाळले जात आहेत, कोण दहशत निर्माण करते, ह्याचा खुलासा जनतेला मिळण्यासाठी आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तसंच दुसरं, पाटबंधारे खात्याने 30 तारखेपर्यंत आम्हाला मुदत मागितली की आम्ही 30 तारखेपर्यंत हे कसल्याही परिस्थितीत काम चालू करू, म्हणून आज आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. तर हे जर 30 तारखेला नाहीच झालं तर आम्ही 5 तारखेपर्यंत परत त्यांना निवेदन देऊन विधान भवनावर डायरेक्ट घंटानाद आंदोलन करणार आहोत.
भाऊ, पहिल्या वेळेस ज्यावेळेस पाईप जाळले होते त्यावेळेस सुद्धा आपण निवेदन दिलं होतं, त्यावेळेस सुद्धा म्हणजे त्यावेळेसच हे आंदोलन होणं गरजेचं होतं. आता कुठे ते पावसाळा सुरू होतोय.
आंदोलन त्याच वेळी होणं गरजेचं होतं, बरोबर आहे. आम्ही फेब्रुवारीमध्ये पाटबंधारे खात्याला पत्र व्यवहारसुद्धा केला होता की हे पाईप कुणी जाळले त्याचा तपास करावा म्हणून पोलीस प्रशासनाकडे केस पण FIR पण दाखल केलेला होता. पण त्यांनी त्या पद्धतीनं काही FIR ची हे म्हणजे त्याची रिस्क काय समजून घेतली नाही आणि काय त्या प्रकारे तपास केला नाही. म्हणूनच आज आम्ही हे त्यांच्यावर प्रेशर आणण्यासाठी आज हे आंदोलन केलेलं आहे.
आंदोलनादरम्यान काही व्यक्तींची नावं आंदोलकांकडून आक्रमकपणे घेतली गेली. त्यांची नावे ज्यांनी या कामाला अडथळा आणलाय तर त्यांची नावे FIR मध्ये समाविष्ट आहेत का, आणि नसतील तर का नाही?
त्यांची FIRमध्ये नाहीत, कारण पाईप जाळलेले हे कुणाला माहीत नाही. जे जे नावं घेतलेत आता कार्यकर्त्यांनी ते नावं ह्याची की जे काम बंद येऊन काम बंद पाडलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे नावं घेतलेत. पाईप जाळलेले असे समोर कोणी बघितलं नाही म्हणून ते नावं त्याचे टाकलेले नाहीत.
भाऊ, आताच गोरख जाधव असं निंबोऱ्याच्या एका व्यक्तीचं आपण नाव घेत आहे, गाडी नंबर सुद्धा दिलेला आहे, म्हटलं आमदारांचा कार्यकर्ता आहे असं आता जे आताचे आमदार आहेत नारायणआबा पाटील यांचा कार्यकर्ता आहे असं म्हटलं जातं, परंतु एक व्यक्ती उठून त्यांना सांगितलं की तो आमदारांचा कार्यकर्ता नाही, परंतु तो माफिया आहे.
नाही, आम्ही म्हणलंच नाही ना आमदारांचा कार्यकर्ता आहे. कोण कार्यकर्ता उठला आणि त्यांनी सांगितलं की आमदारांचा कार्यकर्ता नाही, नसेल तर काही आम्हाला विषय नाही. आम्हाला पाईप कुणी जाळले ह्याचा खुलासा पाहिजे. आम्ही काय आमदारांवर आरोप करतोय किंवा ही जी कोण अशा प्रवृत्ती करते ह्या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे. आमचा आमदाराला किंवा वैयक्तिक कोणाला विरोध नाही.
आता आपण सुद्धा भाषणामध्ये सांगितलं की कुठेतरी आताचे जे आमदार आहेत ते आता आमदार झाल्यामुळे कुठे तालुका पाठीमागे जातोय.
100%च की आता एवढी मोठी तुम्ही ज्यावेळेस रोपळ्याला एक सभा केली त्यावेळेस आबांनी सांगितलं की जर कोणी विकासाच्या आड येत असेल तर त्याला सोडणार नाही. मग एवढी मोठी योजना चालू असताना तुम्ही का बंद पाडली? आज आबांनीच बाईट दिली की ही योजना पर्क्युलेशन होत नाही, लोकांना मान्य नाही, आम्हाला मान्य नाही, आम्ही करू देणार नाही.
तर 2017ला जो GR काढला शासनाने, तो GR कशासाठी काढला? बंद नलिकेचा. मग तो GR Karmala तालुक्यासाठी बदलणार आहे का? जर बदलणार असेल तर ती आमदार साहेबांनी बदलून आणावा आणि खुलेआम आम्हाला पाणी द्यावा, आमचं काही म्हणणं नाही.
आपण सांगितलं की आमदारांच्या नेतृत्वाखाली हा सर्व आंदोलन या ठिकाणी सुरू होतं, परंतु आमदारच या ठिकाणी म्हणजे संजय मामा शिंदे माजी आमदार हेच उपस्थित नव्हते.
नाही, संजय मामा शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. ते इथं उपस्थित राहावं अशी काही अपेक्षा आमचीही नव्हती, कारण हे आंदोलन आम्ही उभा केलं आहे, आमच्या भागाचा प्रश्न आहे, आमच्या तालुक्याचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे.
तरी पुढील म्हणजे कारवाई जर नाही झाली किती दिवसाचा काय त्यांना अल्टिमेटम दिला आहे किंवा कसं काय,
त्यांनी 30 तारखेपर्यंतचा वेळ मागितला, आम्ही 30 तारखेपर्यंतचा वेळ दिला आहे. 30 तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही 5 तारखेपर्यंत त्यांना निवेदन देऊन 10 तारखेपर्यंत आम्ही डायरेक्ट विधान भवनावर घंटानाद आंदोलन करू.
म्हणजे पुढचं आंदोलन?
बंद नलिका प्रणालीचं काम संजय मामाच्या समर्थक ठेकेदारांनी घेतलेले असा आरोप आहे.
100% आंदोलन. ते ह्यूम पाईप कंपनीने काम घेतलेलं आहे. ते काही संजय मामाचा ठेकेदार असेल, कुणी असेल, ते शासन बघल. कोणाला ते ठेकेदार, कोणाला ते टेंडर परवडलं, कुणी घेतलं, हा तो शासनाचा भाग आहे. त्यांनी जर कोणाचा मामाचा असेल किंवा अजून कोणाचा असेल हे आम्हाला माहीत नाही. आमचं काम पूर्ण व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
सत्ताधारी आमदार गटाकडून असं शेतकऱ्यांकडून म्हटलं जातंय की बंद नलिकेतून पाणी पुरवठ्याला पर्क्युलेशन होणार नाही, त्याला शेतकऱ्यांचाच विरोध आहे.
कोणत्या शेतकऱ्यांचा विरोध आहे? आतापर्यंत एक तरी शेतकरी समोर आलाय का की बंद नलिकेतून तुम्ही करू नका? शेतकऱ्यांनी कुणी येऊन बाईट दिली का तुम्हाला की बाबा करू नका? तुम्ही 56 किलोमीटरची योजना ज्यावेळेस पूर्ण होत होती, 56 किलोमीटरची पूर्ण होत तर एखादी तरी तुम्ही बाईट दिली का, किंवा एखाद तरी स्टेटमेंट दिलं का की हे लोकांना मान्य नाही, आम्हाला मान्य नाही, तुम्ही करू नका? हे करायला पाहिजे होतं. मग
शेतकऱ्यांमध्ये अशा पण चर्चा आहेत की बंद नलिकेतून पाणी जर पुढं गेलं तर पुढं पण पाणी जाऊ, तालुक्याच्या बाहेर पण जाऊ शकतं, अशा वदंता चर्चा चालू आहे.
तालुक्याच्या बाहेर नाही, मतदारसंघाच्या बाहेर, मतदारसंघ आहे तिथपर्यंत जाईल. मग मतदारसंघ तुम्हाला तालुक्याच्या बाहेर म्हणण्यापेक्षा जर समजा रोपळ्याला गेलं, रोपळ्याची तुम्हाला मतं चालतात, मग पाणी का नको त्यांना? दिलं पाहिजे ना. तुम्ही सोलापूरला पाणी देता, तुम्ही खाली पंढरपूरला पाणी देता, मग हे उजनीचा त्यांचा काहीतरी हिस्सा असेल ना, कारण त्यांचंही काहीतरी हक्क असेल ना, कारण तुम्हाला मतं चालतात आणि पाणी का नाही चालत?